The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
भगवान म्हणाले, बघा सील कसं पालन करावं, सील पालन कशाला म्हणतात, ते सहा अंगाने कसं पाळावं. तर भगवान म्हणाले, स्वतः प्राणघात करू नये, म्हणजे हिंसा करू नये, नंबर 1. नंबर 2, दुसऱ्याला हिंसा करण्यासाठी प्रेरित किंवा प्रोत्साहित करायचं नाही. नंबर 3, जर कोणी हिंसा करत असेल, हिंसेचं कर्म करत असेल, तर त्यांच्या त्या हिंसेचं समर्थन करायचं नाही. किती झाले? 3. हे नकारात्मक झाले की हे करायचं नाही. आता 3 सकारात्मक. भगवान म्हणाले की स्वतः दया भाव मनामध्ये बाळगायचा, सर्व प्राणीमात्रांच्या प्रती दयाभाव मनामध्ये बाळगायचा. दुसरी गोष्ट, इतरांना दयाभाव बाळगण्यासाठी प्रेरित करायचं, प्रोत्साहित करायचं. आणि तिसरी गोष्ट, या जगात आपल्या अवतीभोवती जे कोणी लोक दयाभाव बाळगणारे आहेत, प्राणीमात्रांवर प्रेम करणारे आहेत, त्यांचं समर्थन करायचं. किती झाले? 6 झाले. स्वतः चोरी करायची नाही, इतरांना चोरी करण्यासाठी प्रेरित करायचं नाही आणि चोरी करणाऱ्यांचं समर्थन करायचं नाही. हे झालं नकारात्मक. सकारात्मक, स्वतः दान पुण्य करायचं आहे, इतरांना दान पुण्य करण्यासाठी प्रेरित करायचं आहे, प्रोत्साहित करायचं आहे आणि जे दान पुण्य करत असतील त्यांचं साधू साधू म्हणून समर्थन करायचं आहे. हे झालं दुसरं सील. तिसरं सील, स्वतः व्याभिचार करायचा नाही आहे, दुसऱ्यांना व्याभिचार करण्यासाठी प्रेरित करायचं नाही आहे, व्याभिचार करणाऱ्यांचं समर्थन करायचं नाही. तर व्याभिचार करायचं नाही हे झालं नकारात्मक. तर सकारात्मक काय? तर स्वतः ब्रह्मचर्य पालन करायचं, इतरांना ब्रह्मचर्य पालनासाठी प्रेरित करायचं आणि जे ब्रह्मचर्य पालन करत असतील त्यांचं समर्थन करायचं. चौथं सील, स्वतः खोटं बोलायचं नाही, इतरांना खोटं बोलण्यासाठी प्रेरित करायचं नाही आणि जे खोटं बोलत असतील त्यांचं समर्थन करायचं नाही, जवळचे असो का दूरचे असो. मुकच बसायचं. त्या दिवशी तुम्हाला शिकवलं मी कुठं कुठं मुकं बसावं, म्हणजे मौन कुठं पाळावं, तुम्हाला लक्षात असेल तर. मग जर खोटं बोलायचं नाही आहे तर खरं बोलायचं आहे, स्वतः खरं बोलायचं आहे, इतरांना खरं बोलण्यासाठी, सत्य बोलण्यासाठी प्रेरित करायचं आहे आणि जे सत्य बोलणारे असतील त्यांचं समर्थन करायचं आहे. पाचवं असेल, स्वतः मादक द्रव्यांचं सेवन करायचं नाही. दारू, गांजा, बिडी, तंबाखू जे कोणी ते व्यसनामध्ये मोडतात त्या सगळ्यांचं स्वतः व्यसन करायचं नाही, मादक पदार्थांचं सेवन स्वतः करायचं नाही, इतरांना प्रेरित करायचं नाही. नाही तर तुमच्याकडे बापा हळदीला, लग्नाला दारू पाजवतात लोक. महामूर्ख लोक असे की जे म्हणत असतील आम्ही तर पित नाही बा, आणि त्यांना नाचावं लागते, लग्न आहे आणि कार्यक्रम आहे, हळद आहे आणि त्यांच्यासाठी आणलं. त्यांच्या एवढं पापी तर दुसरं कोणीच नाही. दुसऱ्याला बिघडवण्यासाठी जे कारणीभूत सहाय्यक ठरतात त्यांच्या एवढं पापी कोणी नाही. जे दुसऱ्याला बिघडवतात किंवा बिघडवण्यासाठी सहाय्यक ठरतात ते महामूर्ख महापापी लोक, ते कोणीही असो. समजतं तुम्हाला? स्वतः मादक द्रव्यांचं सेवन करायचं नाही, दुसऱ्याला मादक द्रव्य सेवन करण्यासाठी प्रेरित करायचं नाही आणि जे मादक द्रव्यांचं सेवन करत असतील त्यांचं समर्थन करायचं नाही. मग मादक द्रव्यांचं समर्थन करायचं नाही, मादक द्रव्य घ्यायचं नाही, हे झालं नकारात्मक. तर याचं सकारात्मक काय आहे? तर भगवान म्हणाले होशमध्ये राहायचं आहे, सावध राहायचं आहे, ध्यान करायचं आहे, मनाला एकाग्र बनवायचं आहे, स्वतः होशमध्ये राहायचं आहे, सतर्क राहायचं आहे, सावध राहायचं आहे, इतरांना होशमध्ये आणण्यासाठी प्रेरित करायचं आहे, ध्यानाला जाण्यासाठी, ध्यान करण्यासाठी प्रेरित करायचं आहे आणि जे ध्यान करत असतील त्यांचं समर्थन करायचं आहे. जे होशमध्ये राहत असतील, सावध राहत असतील, सतर्क राहत असतील त्यांचं समर्थन करायचं. असं एक एक करून पंचशीलही सहा प्रकारे सहा अंगाने पाळायचं आहे आणि अष्टशीलही सहा अंगाने पाळायचं आहे. किती अंगाने शील पालन करायला सांगितलं? सहा अंगाने शील पालन करायला सांगितलं भगवान बुद्धांनी. आणि याच पैकी प्राणी हत्या करणे, चोरी करणे, व्यभिचार करणे आणि खोटं बोलणे ह्या ज्या चार गोष्टी आहेत याला भगवंताने म्हटलेलं आहे चार प्रकारचे कर्मक्लेश.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.